दिनांक 16 जानेवारी 1681 मध्ये शंभूराजांचा राज्याभिषेक पार पडला. हे तर प्रत्येकालाच माहित आहे, परंतु छत्रपती शंभूराजांचे मंत्रिमंडळ फार कमी लोकांनाच ठाऊक आहे. आजच्या व्हिडिओत आपण हेच मंत्रिमंडळ जाणून घेणार आहोत, त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. श्री छत्रपती शंभू महाराजांच्या मंत्रिमंडळात एकूण 10 पदे होती. त्यामध्ये सरसेनापती हे पद हंबीरराव मोहिते यांच्याकडे होते. त्यांच्या निधनानंतर हे पद धनाजी जाधव यांना सोपवण्यात आले. यानंतर छंदोगामात्य हे पद शंभूराजांचे अत्यंत जवळचे मित्र कवी कलश यांच्याकडे होते. तिसऱ्या क्रमांकावर पेशवे हे पद निळो मोरेश्वर पिंगळे यांच्याकडे होते. मुख्य न्यायाधीश हे पद मोरेश्वर पंडितराव तर चिटणीस हे पद बाळाजी आवजी यांच्याकडे होते. सुरनीस हे पद आबाजी सोनदेव तर डबीर हे पद जनार्दन पंत यांच्याकडे होते. मुजुमदार हे पद अण्णाजी दत्तो तर वाकेनवीस हे पद दत्ताजी पंत यांच्याकडे होते. हे तुम्हाला आधी माहीत होतं का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.